जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असालच की आपण लेखीची परिपूर्ण तयारी तर करून घेतच आहोत, पण सध्या आपण ग्राउंडचीही तयारी करायला चालू केलेली आहे. कारण आधी ग्राउंड आहे, त्याच्यानंतर लेखी आहे. ग्राउंडच जर आपण क्वालिफाय झालो नाही तर लेखी देताच येणार नाही. कितीही तुम्ही टॉप मारा, ninety one ninety eight marks पाडा शंभर पैकी, तरीही तुम्ही जर ग्राउंडमध्ये क्वालिफाय नाही झालात तर तुम्ही लेखी नाही देऊ शकत. तर त्याच्यामुळे tikkar मराठीने ग्राउंडचे व्हिडिओ सुद्धा बनवायला चालू केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे की रनिंग करत असताना दम का लागतो. तर यासाठी पहिली एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की पोलीस भरती करायला सुद्धा दम लागतो. ज्याच्यात दम आहे तोच पोलीस भरती करू शकतो. आयरा गैरा कुणीही उठून पोलीस भरती नाही करू शकत. तर हे महत्वाचं आहे आणि तुम्ही पळताय म्हणजे दम तर लागणारच, ऑब्वियस ते, ठीक आहे. तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट की आपल्याला ऑक्सिजनची लेवल जास्त पाहिजे. ती जर कमी पडली तर दम लागायला सुरुवात होते आणि आपण आपल्या लिमिटपेक्षा जर जास्त पळायला गेलो तर दम तर लागणारच आहे. फक्त आपल्याला एवढं कंट्रोल ठेवायचं आहे की तो जो दम लागतोय, जो आपण श्वास घेतोय तो कसा घ्यायचा, ठीक आहे. तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी डायरेक्ट रॅपिडेशन मारायला गेलोय, पहिल्या दिवशी सरांशी बोललोय, ग्राउंड मारायला सुरुवात केली, बाकीचे मुलं जसे ग्राउंड मारतात तसंच ग्राउंड करतोय, घेतले रॅपिडेशन सरांनी, गेलो आपण त्याच्यामध्ये. आणि एक आपण काय करतो, जोश में होश खो बैठते हे म्हणतात, ते अगदी खरंच आहे. हे आपल्याला वाटतं हे करू शकत, मग आपण का नाही करू शकत. पण प्रत्येक गोष्टीला एक वेळ यावी लागते. आपण नवीन असतो त्याच्यामुळे आपल्याला काही माहित नसतं, त्यामुळे मार्गदर्शनाशिवाय कुठलंही पाऊल याच्यामध्ये उचलायचं नसतं. तर दम का लागतो? सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, आपण डायरेक्ट फास्ट रनिंग करायला सुरुवात नाही करायची. सगळ्यात पहिले ग्राउंडवर आलात, जे ग्राउंड करतात सगळ्यांना माहिती आहे, सगळे तुम्ही पहिले पंधरा मिनिटं किंवा मिनिमम पंचवीस मिनिटं तरी कुणी कुणी वॉर्मअप करतं, कुणी दहाच मिनिटं करतं, डिपेंड आहे ते, ठीक आहे. वॉर्मअप करायचंय. वॉर्मअप केल्याच्या नंतर पहिले स्लो रनिंग करायची, एकदम फास्ट रनिंग नाही करायची. स्लो रनिंग केल्याने काय होतं, तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आपला स्टॅमिना वाढतो, ठीक आहे. स्टॅमिना कामाला येतो आपल्याला. मुलींचं आठशे मीटर असतं, मुलांचे सोळाशे मीटर असतं. तर हा स्टॅमिना जर तुमचा वाढला तर तुम्ही शंभर मीटरही, शंभर मीटरला जास्त स्टॅमिना लागत नाही, तिथं फक्त लॉंग स्टेपची गरज असते, ठीक आहे. अजून महत्वाची गोष्ट ते म्हणजे आपण जे नवीन विद्यार्थी त्यांच्यासाठी चाललंय, ठीक आहे. आपण काय करतो, दोन दिवस गेलो ग्राउंडला, तीन दिवस गेलो, खूप पाय दुखतात. पाय दुखतात जेव्हा आपण नवीन ग्राउंड स्टार्ट करतो, त्यांना सगळ्यांना माहिती आहे जे नवीन चालू करतायत, पहिले महिनाभर तरी आपले ग्राउंड केल्यानंतर पाय दुखतात. मग याच्यासाठी काय करायचंय, कंटिन्युटी, सातत्य ठेवायचंय, ठीक आहे. तीन दिवस गेलो, दोन दिवस सुट्ट्या मारल्या, डायरेक्ट मंडे पासून चालू करू. सोमवार आपला खूप आवडीचा असतो. प्रत्येक वेळी काय करायचं म्हटलं तरी आठवड्याची सुरुवात ज्या दिवसाने होते तेव्हा आपण सुरुवात करतो आणि तो सोमवार कधी निघून जातो आपल्या आपल्यालाही कळत नाही. त्याच्यामुळे ग्राउंड करण्यामध्ये सातत्य ठेवायचंय.
रोजच्या रोज व्यवस्थित ग्राउंड करायचंय. आज जर आपण तीन रॅपिडेशन मारले स्लो मध्ये, उद्या चार मारायचे, परवा पाच मारायचे, कमी नाही करायचे, जास्त रॅपिडेशन मारत जायचे रोज रोज, हळूहळू वाढवत जायचे जेणेकरून तुमचा स्टॅमिना वाढेल. ठीक आहे, हळूहळू रनिंग करायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडंसं फास्ट पळायला ट्राय करायचं, एकदम फास्ट नाही पळायचंय. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, भरपूर पाणी प्यायचंय, पण कधी प्यायचंय हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपण निघतो घरातून, पाणी पितो आणि ग्राउंड पाच मिनिटाच्या अंतरावर असतो, पाणी पितो जातो. ग्राउंड झाल्यावर आपण म्हणतो माझ्या डाव्या बाजूला दुखायला लागलंय, तोच हा प्रॉब्लेम आहे. पाणी प्यायचंय पण कधी प्यायचंय, तर ग्राउंड करायच्या आधी मिनिमम पाऊण तास किंवा एक तास आधी पाणी प्यायचंय तुम्हाला. ते पण कसं पाणी प्यायचंय, तर नॉर्मली पाणी पिऊ शकता, तर माझ्या माहितीप्रमाणे मी सांगते की गरम पाणी घ्यायचंय. गरम पाण्यामध्ये अवेलेबल सगळीकडे असतं, घरी मध असतं, लिंबू असतं. मध, लिंबू आणि गरम पाणी हे एक ग्लास भरून पिलं तरी चालेल. ठीक आहे, पाणी एक तास आधी प्यायचंय, कारण ऑक्सिजनची लेवल पाहिजे, पाणी भरपूर पाहिजे जेणेकरून स्टॅमिना ही आपला टिकून राहतो. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्वाचं येतं ते म्हणजे भरपूर झोप घ्यायची. लायब्ररीत जाता दिवसभर, कोणी कोणी दुपारी झोपही घेतं, त्यात काय वाद नाही. ठीक आहे, पण झोप भरपूर घ्यायची जेणेकरून सकाळी आपण फ्रेश उठतो, एनर्जी लेवल टिकून राहते. झोप भरपूर घ्यायची, पाणी भरपूर प्यायचे, डाएट फॉलो करायचे व्यवस्थित. आता असलं तसलं डाएट म्हणजे मला एवढंच खायचे, मी अर्धीच भाकर खाणार, एकच चपाती खाणार, असला डाएट नाही करायचा. जे खायचंय ते व्यवस्थित खायचंय, फक्त बाहेरचं खाणं टाळायचंय. आणि जे नॉनव्हेज खात आहेत त्यांनी तीन अंडे सकाळी खाल्ले तरी चालतात. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी कडधान्यावर जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. डाएट जर फॉलो केलं, श्वास व्यवस्थित घेतला, सातत्य ग्राउंडमध्ये ठेवलं तर दम लागणारच. मी काय म्हणत नाही की दम पूर्ण नाहीसा होईल, मग नाहीसा काय होऊ शकतं, दम तुम्ही जर श्वासच नाही घेतला तर काय नाहीसा होऊ शकतं तुम्हालाही माहिती आहे. ठीक आहे, तर सगळं व्यवस्थित. आणि श्वास कसा घ्यायचा हे महत्वाचं आहे. आता प्रत्येक ट्रेनर वेगवेगळं सांगत सांगतो. कुणी म्हणतं तोंडाने श्वास घ्यायचा, नाकाने सोडायचा, कुणी म्हणतं नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. पण मी असं सांगेल माझ्या अनुभवावरून की श्वास हा नाकानेच घ्यायचा, नाकानेच सोडायचा. फक्त श्वास घेत असताना, रनिंग करताना जेव्हा श्वास घेतो, श्वास घेत असताना तोंड ओपनच ठेवायचंय. फक्त साठ टक्के श्वास हा नाकाने घ्यायचा आणि चाळीस टक्के तोंडावाटे, अशा पद्धतीने फॉलो करायचं आहे. आणि एक्सरसाइज जर म्हणाल तर उठून जर कपालभाती एक्सरसाइज जर तुम्ही केलं तर श्वासावर कंट्रोल ठेवायला मदत होते. तर हा होता आजचा आपला व्हिडिओ, दम का लागतो आणि दम कमी लागावा, पूर्णसा नाहीसा होत नाही, कमी लागावा यासाठी काय काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ ग्राउंडवर नक्की कोणता हवाय, कारण मराठी व्याकरण तर मी तुमचं जबरदस्त करून घेतच आहे, पण आता ग्राउंड सुद्धा मी करायला चालू केले तुमच्यासाठीच. तर मला सांगायचं की पुढचा व्हिडिओ कशावर हवाय तुम्हाला, शेअर करा, जास्तीत जास्त आवडला असेल तर लाईक करा. Wish you all the best. Jai Hind.